ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शेतकऱ्यांच्या हमीभावासाठी वंचितचा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा. विविध मागण्यांसाठी आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर जिल्हा अध्यक्ष विलास कांबळे व दयानंद कांबळे यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत पंतप्रधान यांना निवेदन सादर करण्यात आले.
शेतकऱ्यांच्या शेतमालाला किमान आधारभूत किंमत मिळावी, केंद्र सरकारने स्थगित केलेले काळे कायदे रद्द करावेत, मार्केट यार्डमध्ये हमी भावापेक्षा कमी भावात शेतमाल घेतल्यास संचालकांवर कायदेशीर कारवाई करावी आदी मागण्यांसाठी दिल्ली येथे शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. सरकार दबाव तंत्राचा वापर करून आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न करत आहे. त्याविरोधात वंचित बहुजन आघाडी शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. प्रसंगी शेतकऱ्यांसाठी वंचित बहुजन आघाडी तीव्र लढा करेल असे जाहीर करण्यात आलं. याचबरोबर टोप, संभापूर, नागाव, शिये येथील सहा पदरीमध्ये जमीनदोस्त झालेल्या झोपडपट्टी धारकांना पर्यायी जागा तात्काळ मिळावी व मूल्यांकनानुसार नुकसान भरपाई मिळावी, तसेच शिरदवाड येथील सरपंच निवडीमध्ये एकतर्फी निकाल देणाऱ्या तहसीलदारांची खातेनिहाय चौकशी करून त्यांचे निलंबन करावे, पंचगंगा प्रदूषण कारणीभूत असणाऱ्या सर्व घटकांवर कारवाई करावी आदी मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर जिल्हा अध्यक्ष विलास कांबळे व दयानंद कांबळे यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत पंतप्रधान यांना निवेदन सादर करण्यात आलं. यावेळी जिल्हा महासचिव महादेव कुंभार, दक्षिण विभागचे जिल्हा महासचिव महादेव कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट भीमसेन कांबळे, जिल्हा सचिव रावसाहेब निर्मळे, करवीर तालुका अध्यक्ष भीमराव गोंधळी, जिल्हा कोषाध्यक्ष विकास बाचणे, जिल्हा सचिव प्रताप तराळ, जिल्हा सहसचिव विश्वास फरांडे, जिल्हा संघटक तानाजी काळे, महिला आघाडी शिरोळ तालुका अध्यक्षा गीता कांबळे, करवीर तालुका अध्यक्षा मुक्ताताई भास्कर, करवीर तालुका उपाध्यक्ष रमेश पोवार, करवीर महासचिव अर्जुन कांबळे, जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडी अंतर्गत काम करणाऱ्या सर्व संलग्न संघटना, त्यांचे जिल्हाध्यक्ष, जिल्हा पदाधिकारी व कार्यकर्ते, महिला आघाडी, युवक आघाडी, कामगार आघाडी, सम्यक विद्यार्थी आंदोलन यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते हे सर्व उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.